दरवर्षीचं हा आमच्या घरात जर गोड दिवाळी होत आहे, आमच्या घरात सुखाची जर दिया लागत आहे, तर आमचे सगळे लोकांच्या घरी जे ज्यांना गरजा आहे, ज्यांना जे गरजू लोक आहेत त्यांच्या घरापर्यंत गेल्या रवीजी 13 ते 14-15 वर्षापासून हे सतत आम्ही करत आहे की दिवाळी आमचीच फक्त घरात नाही, आपले जेवढेही लोक आहे ज्यांना ॲक्च्युली गरज आहे त्या लोकांपर्यंत आपण हे किराणा पोचवतो आणि कोणतीही भानगडी होत नाही. प्रेमाने घेणारे लोक एवढे संतुष्ट झाले आहे की दरवर्षी हे किराणा येते आणि याच्यामध्ये 13-14 आयटम आहे. त्याच्यात साखर आहे, चण्याची दाल आहे, लाडू ज्यांना बनवतो आपण फराळ म्हणतो आपल्या विदर्भात, आणि त्या पद्धतीने त्याच्यात खूप सारा तेलचा आयटम, तेल आहे आणि साखर आहे, पोहे आहे, चिवड्याचा आयटम आपण म्हणू शकतो. हे सगळी गोष्टी मिळून 13 आणि ब्रेडसुद्धा त्याच्यामध्ये यावेळीस टाकलेला आहे, 14-15 आयटम त्याच्यामध्ये आहे. आणि बरेचसे लोक याच्यावर बोलतात, तर मला असं वाटतं आम्ही 1.5 ते 2 लाखपर्यंत हा पूर्ण किराणा 13-14 किलो हे असते, तर कोणी एक मूठ साखर नक्की त्यांनी वाटप केली पाहिजे आणि मग त्यांनी या किराण्यावर काहीतरी बोललं पाहिजे. मला वाटते जेव्हा आम्ही किराणा देतो, जे लोकांना गरजा असतात त्यांच्या चेहऱ्यावर जी स्माईल राहते ते पाहण्याजोगती असते. जर त्यांना गरज नसली ना तर ते पावत्या एक वर्ष मागच्या वर्षाची या वर्षी सुद्धा सांभाळून ठेवतात. सांभाळणारे लोक जर एक पावती जे रोज मजदुरीवर जातात, शेतकरी आहे, शेतमजदूर आहे, आदिवासी आहे, या पूर्ण लोकांना आम्हाला जिथे वाटते की या परिसराला गरजेचं आहे तर तिथे आम्ही दरवर्षी याचप्रमाणे वाटप करतो.
किती दिवस चालणार आहे?
हा, मला वाटतं की आता आम्ही खूप बिफोर दिवाळीची सुरुवात केलेली आहे. कालपासून हिची सुरुवात झाली. आज मी वाटपला आहे, उद्या रवी भाऊ राहील, तर कंटिन्यू आम्ही एकमेक ऑल्टरनेटिव्ह सकाळ संध्याकाळ आम्ही असं वाटप करू. पण सकाळ संध्याकाळपासून सकाळपासून ते रात्रीपर्यंत हे वाटप राहील आणि जोपर्यंत आमचं जे 1.5 लाख लोकांचं वाटप आहे जोपर्यंत ते पूर्ण होत नाही तिथपर्यंत हे चालू राहील. मग काही दिवाळीच्या अगोदर होतील, काही दिवाळीच्या काही दिवसानंतरपर्यंत चालतील.